छत्रपती संभाजीनगरमध्ये Pune महामार्गावर मेंढपाळांचा रास्ता रोको बघायला मिळाला. या मेंढपाळांवर गुंडांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात आलाय. गुंडांनी महिला आणि पुरुषांना बेदम मारहाण केली आहे. मेंढपाळांच्या वाड्यावर हल्ला करून लूटमार करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. हल्ला करणाऱ्या गुंडांना अटक करण्याच्या मागणीसाठी हा रास्ता रोको करण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर या महामार्गावरती वाळूज पोलीस ठाण्याच्या समोर या ठिकाणी या मेंढपाळांनी महामार्ग अडवून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी या वाहनांची भली मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. या मेंढपाळांची प्रमुख मागणी अशी आहे की काही दिवसांपूर्वी वाळूज परिसरामध्ये मेंढपाळांच्या मेंढपाळांवरती हल्ला झाला होता. त्यामध्ये महिलांना मारहाण करण्यात आलेली होती, त्यांचं सोनं नाणं लुटण्यात आलं होतं, मेंढपाळांच्या मेंढ्या देखील या ठिकाणी चोरण्यात आल्या होत्या, ते घेऊन गेले होते. त्यानंतर या पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही असा आरोप या ठिकाणी या मेंढपाळांचा आहे. आणि यानंतर आता या अशा पद्धतीने या घोषणाबाजी केली जाते आणि हा रस्ता अडवलेला आहे. गेल्या अनेक मिनिटापासून हा रस्ता रोको या महामार्गावरती सुरू आहे. त्यांच्याशी आपण बोलूयात. या ठिकाणी आंदोलक आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागण्या आहे तुमच्या, काय मागण्या काय?
हो, आमच्या मागण्या हेच आहे की आमच्या मेंढपाळाला न्याय भेटायला पाहिजे. सातत्याने वारंवार जे दरोडे पडतात मेंढपाळवाड्यावर, हे कुठंतरी याला चोप बसली पाहिजे. आणि आज एक मे महाराष्ट्र दिन, मी शासनाला हात जोडून विनंती करते, माझ्या मेंढपाळांना शस्त्र परवानगी दे, दे म्हणजे त्यांच्या संरक्षणासाठी त्यांना शस्त्र परवानगी देण्यात यावे.
काय मागण्या आहेत तुमच्या, प्रमुख मागण्या काय काय अडचणी?
आता आमचे आज भर भरपूर अडचणी अशा त्रास देतात बुवा, चोर संध्याकाळचे आले हानमार करतात, म्हणजे अशा भरपूर अडचणी आहेत ना. मग आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर शस्त्र बाळगण्याची परवानगी मिळाली पाहिजे बा सरकार कोण, असं काहीतरी भेटलं पाहिजे ना.
काय तुमच्या आत्ताच्या मागणी काय आहे? तुम्ही आजची मागणी काय?
आजची मागणी आहे की आरोपींना अटक झाली पाहिजे, मेंढपाळाला न्याय भेटला पाहिजे आणि याच्यावर शासनाने परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे. नुसते आरोपी अटक करून या ठिकाणी होणार नाहीये, तर मेंढपाळांना शस्त्र परवाने देऊन त्या ठिकाणी मेंढपाळाचं संरक्षण करण्यासाठी सर्व मेंढपाळांना शासनाने शस्त्र परवानगी दिली पाहिजे, ही आमची पुढची मागणी असणार आहे.
आम्ही हा रस्ता रोको अशाच पद्धतीने सुरू ठेवू, अशा पद्धतीची प्रतिक्रिया या ठिकाणी आंदोलकांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.